आजच्या या भागामध्ये आपण हरतालिका या व्रताची माहिती पाहणार आहोत. या व्रताविषयी म्हणताना असं म्हणतात की नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, सर्व ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ असं मानलं जातं. हे व्रत कुमारिका महिला मोठ्या भक्तिभावाने करतात आणि इप्सित इच्छित असं वर देणारं, इप्सित मनोकामना पूर्ण करणारं असं हे व्रत मानलं जातं. भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला हे व्रत महिला आणि कुमारिका करत असतात. या व्रताची माहिती सांगताना किंवा कहाणी सांगताना असं म्हटलं जातं की माता पार्वतीने एकदा भगवान शंकरांना या व्रताविषयीची माहिती विचारली होती आणि मग त्यावेळेस भगवान शंकराने माता पार्वतीला या व्रताची कथा सांगितली. ती थोडक्यात अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल की पूर्वजन्मामध्ये हिमालयाची मुलगी गौरी अर्थात माता पार्वती या गौरीला भगवान शंकराशी विवाह करायचा होता आणि म्हणून मग ती लहानपणापासूनच भगवान शंकराची प्राप्ती करण्यासाठी व्रतवैकल्य करत असे, मोठे अनुष्ठान करत असे. आणि याबाबत हिमालय अर्थात गौरीचा बाप, गौरीचे पिता यांना त्या ठिकाणी मोठी चिंता लागून राहिली होती की आपल्या मुलीचं कसं होणार. आणि मग एके दिवशी त्यांच्याकडे साक्षात नारदमुनी अवतरले आणि मग नारदमुनींनी हिमालयाला सांगितलं की तुमची मुलगी आता उपवर झालेली आहे आणि या मुलीला चांगलासं वर माझ्याकडे आहे आणि ते म्हणजे भगवान विष्णू. आणि ही गोष्ट ऐकल्यानंतर त्या ठिकाणी हिमालयाला खूप आनंद झाला आणि मग हिमालयाने ही बाब जी आहे ती गौरीला सांगितली. मात्र गौरीच्या मनामध्ये भगवान शंकर आपल्याला पती म्हणून मिळावेत अशा पद्धतीची इच्छा लहानपणापासूनच होती आणि त्यासाठी ती व्रतवैकल्य करत होती. तिला हा विचार आपल्या पित्याचा आवडला नाही आणि मग ती आपल्या पित्याला न सांगता जंगलामध्ये गेली. जंगलामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर एका गुहेमध्ये तिने लिंगाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी आराधना केली. तिच्या या आराधनेला भगवान शंकर त्या ठिकाणी प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी गौरीला त्यांनी सांगितलं की तुला जे काही इच्छा आहे ते वर माग. आणि मग तेव्हा गौरीने त्याला त्या ठिकाणी भगवान शंकरांना सांगितलं की मी तुमच्यामध्ये म्हणजे तुमची अर्धांगी बनून त्या ठिकाणी राहीन आणि असं जर झालं तरच मी हे माझं व्रत आहे हे व्रत मी संपवेन. त्या ठिकाणी भगवान शंकर प्रसन्न झाले. गौरीला त्या ठिकाणी तिचा जो काही इप्सित असं जे तिचं ते व्रत होतं ते व्रत पूर्ण होईल अशा पद्धतीचा आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गौरीला शोधत तिचे पिता त्या ठिकाणी गिरिराज साक्षात आले आणि मग त्यांनी घरून काहीही न सांगता येण्याचं कारण विचारलं आणि मग तेव्हा त्या ठिकाणी गौरीने सांगितलं की अशा अशा व्रताची सांगता करण्यासाठी किंवा अशा अशा बाबीमुळे मी घर सोडून या ठिकाणी आले.
आपल्या पित्याला ही गोष्ट सांगितल्यानंतर गिरिराज त्या ठिकाणी तयार झाले आणि आपल्या मुलीला तिची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याचं वचन त्यांनी त्या ठिकाणी तिला दिलं. हे व्रत कुमारिका सुवासिनी महिला त्या ठिकाणी अत्यंत आदरभावाने भक्तिभावाने करत असतात आणि या व्रताची सांगतासुद्धा अत्यंत साग्रसंगीत पूजा अर्चा करून केली जाते. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतभर हे व्रत महिला करत असतात. महाराष्ट्रामध्ये या व्रताला खास असं महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान गणेशाच्या आगमनापूर्वीचा दिवस हा हरतालिकेचा दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. धन्यवाद. आपण या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.